नमस्कार प्रेक्षक मित्र हो, युवा संवादमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 28व्या जयंतीनिमित्त युवा संवाद एक नवीन उपक्रम राबवत आहे. या उपक्रमाद्वारे विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मनातील बाबासाहेब कसे आहेत, त्यांची प्रतिमा त्यांच्या मनामध्ये कशा प्रकारची आहे हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज अशाच एका व्यक्तीकडे आपण आलेलो आहोत, साजन बेंद्रे यांच्याकडे, जे स्वतः गायक, गीतकार, संगीतकार आहेत. तर त्यांच्या मनातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे आहेत हे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, युवा संवादमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
जय भीम.
तर सर, तुमच्या मनातील बाबासाहेब कसे आहेत हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
माझ्या मनातले बाबासाहेब म्हणजे, आणि जे माझ्या मनात आहेत बाबासाहेब, ते लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत आणि फक्त वयोवृद्धापर्यंतच नाही म्हणता मला येणार, तर ह्या निसर्गाच्या मनामध्ये सुद्धा बाबासाहेब आहेत असं मी म्हणेल. कारण बाबासाहेबांचं कार्यच तितकं महान आहे आणि बाबासाहेबांबद्दल बोलावं तितकं कमी आहे. मुळात म्हणजे युवा संवाद या वाहिनीनं फार सुंदर हा कार्यक्रम राबवलेला आहे की माझ्या मनातले बाबासाहेब. तर माझ्या मनामध्ये बाबासाहेब असे आहेत. आत्ताच आमचं साजन विशाल या जोडीचं आमचं एक गाणं आलं, मनुवाद्याचा होता काळ तवा सारे यायचे तावावर, मनुवाद्याचा होता काळ तवा सारे यायचे तावावर, आता कोणी बी जागायला लागलंय माझ्या भीमाच्या नावावर, असं गाणं आहे. तर ह्यातूनच सगळ्या जगाला माहिती आहे की माझ्या मनात बाबासाहेब कसे आहेत, प्रत्येकांच्या मनामध्ये बाबासाहेब कसे आहेत. त्यामुळं मी इतकंच सांगू इच्छितो की आदर कदर मला बाबासाहेबांची आहे, मान सन्मान मला बाबासाहेबांचा आहे आणि मला गर्व आहे की मी बाबासाहेबांच्या नावावरती जगतोय. इतकंच मी बोलतोय. धन्यवाद. जय भीम.